हाय हॅलो, मी रंभा, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही चाललोय मंडईला. चला तुम्हाला पण नेते आमच्या मंडईमध्ये कशी मंडई भरते ते तुम्हाला दाखवते. हाय, आरवला आणि आराध्याला घेऊन चालले. आराध्या बसली मध्ये, आम्ही चाललोय स्कूटीवर. मंडई पण आणायची, किराणा आणायचा आहे आणि थोडस फिरायचं आहे की नाही. आम्ही हायवेला दौंडच्या रोडला निघालोय आता. आम्ही सरपंच वस्तीवर जाणार आहे, तुम्हाला पण दाखवते. आता आरवची शाळा येते बघा. त्या साईडला सगळे फर्निचरचे वगैरे दुकान आहे. आमच्या घरापासून 5 किलोमीटरच आहे दौंड. आम्ही जातो 5 मिनिटं. इथं आली आहे आरवची शाळा आणि इथं डी मार्ट होतोय बघा नवीन आमच्या घरा शेजारी. इथं पोद्दार शाळा आहे. पोद्दारच्या शाळेच्या जवळ डी मार्ट होतोय. सगळ्यात महिन्याने त्याचं ओपनिंग आहे. आमच्या घराच्या शेजारी, आम्ही चालत पण येऊ शकतो आमच्या डी मार्ट मध्ये, इतक्या जवळ डी मार्ट होतोय. हा, इथंच एक महादेवाचं मंदिर आहे खूप मोठं असं, खूप छान आहे. दाखव बाळा, ओके साईडला आहे. श्रावणी सोमवार मध्ये त्या ह्या मंदिरात खूप अशी जत्रेसारखी जत्रा भरते आणि शेवटच्या सोमवार आम्ही इथं असं कुल्फी वगैरे नाही का असं प्रसाद म्हणून खूप मोठा असं जत्रा भरते इथं. इकडे सगळे फर्निचरचे वगैरे दुकान आहेत. आता आलाय उड्डाण पूल. इथे आहे उड्डाण पूल. ह्या साईडला ना आमचा फ्लॅट आहे बघा. इकडे सगळ्या बिल्डिंग दिसतात. तिकडे पण आम्ही शेताकडे राहत असतो आणि तिथे आहे आमचा फ्लॅट. खूप दिवसापूर्वीच घेतलेला आहे आम्ही. तुम्हाला एका दिवशी आम्ही एका व्हिडिओ मध्ये व्हिडिओ करू, आमचा फ्लॅट दाखवू एका दिवशी. आम्ही ज्या दिवशी व्हिडिओ फ्लॅट वरती जाईल ना त्या दिवशी मग तुम्हाला आमचं फ्लॅटचं व्हिडिओ येईलच. हे तालुका क्रीडा संकुलन केंद्र नवीनच झालंय, खूप छान आहे. सगळेजण येतात तिथं. खूप मोठा असा आता गेल्या 15 दिवसापूर्वी ना काय होतं अरे मॅरेथॉन स्पर्धा होता, त्यामध्ये आरवणी पण भाग घेतला.
मॅरेथॉन.
हे बघा बघा आता 4 वाजले. MSCB board मी सांगते तुम्हाला, चालू तिकडं चालू आहे. बघा इथे दौंड मधील सगळ्यात मोठे असं MSC board आहे बघा. तिथे सगळ्यात तर असा परिसर आहे आमच्या उडणला. आम्ही शेतातून राहतो, पण इतकं छान निसर्गरम्य वातावरण आणि जवळच असं 5 किलोमीटर अंतरावर शहर आहे जाऊन. आणि तिथे चाललो आम्ही सरपंच वस्तीवरती मंडई घ्यायला. काय पुढं तुम्ही बघताना खूप छान असा मेला लागलाय. व्हिडिओ मध्ये तुम्ही बघितलं, एक व्हिडिओ आलाय मेल्याचा. आम्ही गेलतो आराध्याला आणि आरवला घेऊन गेलते मी. आणि पुढे आहे बघा, तुम्हाला दाखवते. खूप असा मोठा मेला आहे, लहान मुलं येत असतात तिथे खेळायला. संध्याकाळच्या वेळेला खूप असं मोठा मेला भरतो. पुढंच बघा मॉल आहे, नवीनच झालाय, एकदम सुंदर. त्यात इतके छान छान दुकान आहेत, सगळ्या टाईपचे दुकान आहेत. अजून पूर्ण काय म्हणजे चालू नाही झाला, पण जेवढे जेवढे गाळे गेले तेवढे तेवढेच आहे. सिटी न्यूज आला मेला जवळ. हे बघा इथं मेला भरलाय. ह्या टायमिंगला नाही, आता 5 वाजले, संध्याकाळच्या 7च्या पुढे तिथं चालू असतंय. खूप गर्दी राहते. त्या साईडला SRPF 5 number booth आहे. त्या अपोजिट साईडलाच मेला लागलाय खूप मोठा असा. आरवने आणि आराध्याने येऊन इथं खूप असा एन्जॉय केलाय. आता आम्ही चाललोय सरपंच वस्तीवर. इथे ट्रेन, खूप छान असं कपड्याचं दुकान आहे. पावसाचं वातावरण झालंय, गाय गाय चाललोय, पण पाऊस नाही आला तर बरं होईल. सागर मामा होय.
हा.
बघ काय
मला बघून हसलं की. हा.
दोन्ही पावसाने लय चिकचिक झाली. काल लय पाऊस आलाय ना, आज थोडा कमी यायची शक्यता आहे, म्हणूनच लवकर आलोय. तशी मंडई आमच्याकडं 5-6च्या पुढे भरते, पण आम्ही आलोय लवकर पावसामुळं.
केलं चालू.
आलोत आम्ही मंडईमध्ये. बसलेत की बरेच जण आहे ना, लवकर बसलेत पावसामुळं.
हम्म. हा.
चला आता आपण आधी किराणा घेऊ आणि मग मंडई दाखवू. आधी किराणा घेतो.
कोणी येत आहे का तिकडे मग गाड्या बसाय?
असं.
चला पोचलोय आम्ही आता. मन किराणा घेतो. हा चल ना, ते घेऊ आधी पहिलं. चला, मॅगी खावटली घे इथलं. चला, कुठली वाली? ती वाली होय. किती, दोन घ्यायच्या का?
हा.
घ्या.
ती नको, दुसरी घेऊ ना नवीन वाली.
नवीन कोणती? ती पिवळीवाली.
बरं घे.
हा बस बस, टाका त्यात. हा थांब थांब. काय पण नको टाकू आराध्या, हे घे, मी तुझ्याकडे देते, तू ट्रॉलीत टाकायचं. लाईट नाही आधीच तर दिसत नाही मग. हा मोबाईलची नाही ना लागत. दर शेवई टाका, अंधार आहे सगळा. ना चला ना पुढं. हे घे बाळा, नको हरभऱ्याचे आहे. आ थांब थांब थांब, मुगाचे पण. घ्यायच्यात का शेंगदाणे? घ्यायच्यात, घे मग. कुठे शेंगदाणे? ते शेंगदाणे आहेत का? तो हरभरा आहे. कुठे दिसतोय शेंगदाणा?
मला नाही घ्यायचं.
तिच्या हातात दे, तिच्या हातात दे, तिच्या हातात दे. अजून एक घे. पनीर मसाला घ्यायचा आहे. हे तर आराध्या, पनीर मसाला आराध्याच्या आवडीचा. पनीर पण न्यायचं ना आपल्याला. हे धर आरव, हे घे. ते जिरे घेऊ दे. हे धर. अहो ते नको, जे लागतंय तेच घ्यायचं असतं. चला तिकडं नाही काय काम आपलं. तिकडं नको, अंधार आहे बाळा. चल, अंधार आहे तिकडं.
तिकडं आमचं काम आहे.
कुठं नको आरव, नाही आपल्याला तिकडे नाही काय घ्यायचं बाळा. चला मग इथनं घाला.
ट्रॉली जिरं.
हा दे, धरतो मग असं.
ट्रॉली म्हणलं तर चालवतो.
तुला काय घ्यायचंय आराध्या? काय घ्यायचं?
चला, सगळं आहे आता. घेतलं ना आपण जे घ्यायचंय ते घेतले. चला पटापटा चला. दर बाळा.
आराध्या.
पितांबरी.
काय भैया कोण?
काय म्हणते? थांब ना, ते, पितांबरी घेतली आहे, भैया पावडर राहिली, रिठा पावडर, नीम पावडर, जास्वंद पावडर. हे तेल करायला छान आहे, नॅचरल जास्वंद पावडर. नको, नाही घ्यायची आपल्याला, नाही घ्यायची. दर आरव. हा.
अजून काय? आराध्या.
ते लागन ना आपल्याला बाई. तिला घे ना बाई, चल आराध्या. का पळती तू?
मी तिकडं खेळणे पाहत होती.
का? हा हा, खेळणे आवडले.
खेळणे.
चला आता बस, चला चला चला, घ्या. काढू ना.
मला.
अरे हा नको आपल्याला बाळा, जा तो मोठा घेऊन ये, बारका नको.
कुठे?
तिथं पलीकडल्या, सगळ्यात पलीकडल्या लाईनला जा.
कुठे?
सगळ्यात पलीकडल्या रोला. ओके, बॉर्नविटा वगैरे ठेवले का तिकडं, जा घेऊन ये. फोडायचं नाही, थांब, त्यांना बिल करू दे, मग तू घे त्यांच्याकडनं.
माझे.
त्या मावशीला बिल करू दे मग.
कॅमल 7.
मम्मा सगळी घेतली ग बायाची माझी घेतली. मी बघ मला.
ती नाही बसून देत.
3 किलो द्या बटाटे. टोमॅटो आहेत घरचे.
स्वीटकॉर्न, वांग, मिरची.
कसलं वांग?
आता वांग, स्वीटकॉर्न कणीस काका गोड.
मी म्हणते स्वीट कॉर्न वांग कसलं.
स्वीटकॉर्न कणीस आहे हो, बुट्टा.
नाही खात अहो पोरं, मध्ये मध्ये लय खाल्ली.
हा हा, आता गावरान असत्या.
खात नाहीत आता पोरं, कटाळतात.
होय.
पाऊस आहे ना, मग म्हणलं पोरांना घेऊन आपलं लवकर घेऊन आलेलं बरं. कसं आहेत बटाटा?
50ला 2 किलो.
किती भरले?
3 किलो.
हा.
करू का 1 किलो?
नको, जड होते ना.
गाडी काकडी किती?
आज एका जागे लावली. किती झाली?
2 किलो.
हा करा.
एका जागेवर नाही. तिकडे आहे की पण.
नाही नाही, मी गाडी एका जागे लावली.
हा हा.
गवार पण द्या.
किती? अर्धा किलो?
हा द्या.
कारला अर्धा किलो.
नको, कारला आहे ना घरी. कारलं आहे, वांग आहे, टोमॅटो आहे, मिरची आहे, ढोबळी पण आहे.
मग काय नाही. मग काय नाही, सगळंच आहे तुमच्याकडे.
किती झाले बघा.
आता काकडीचे 60. काय आहे तुमचं? बसा. 60 आणि 40, 100. 100 आणि बटाटा.
एक पेंडी द्या ना, डब्याला लागते ना.
कोथिंबीर,
कोथिंबीर नको आहे, कांदा पण आहे.
कांदा पात
कोथिंबीर तो गेवडा करा.
किती देऊ?
बघा ना पावशेरमध्ये किती बसतात.
अर्धा देऊ का?
हा द्या. ती एक अलीकडली मोठी शेंग काढा.
हे
हा कसा आहे गेवडा?
20ला पावशेर आहे, तुम्हाला 35चा अर्धा देते.
भवानी तुमची.
काय आम्ही लवकर आलो का आज?
लवकर आली का?
कॅरी बॅग द्या, कॅरी बॅग.
अहो तुमच्या आधी मी घेऊन आलो.
गाडी एका जागेवर लावली आज त्यासाठी.
मिरची, वांगे,
आहे मिरची, वांगे पण घरचे आहेत, मिरची घरचीच आहे. दोडका घेते ना.
किती पावशेर पावशेर देऊ ना?
बघा बरं दोन. हा बघा ना दोन कसं किती बसतात.
अजून एक द्या छोटा. घ्या घ्या घ्या.
घेऊ का?
हा घ्या.
त्याला पण लय व्यवस्थित न्यावं लागतं.
लई आणताना तर आम्हाला कसलं आणावं लागतं. मोडल्याला नाही.
कसं आहे तो?
20ला पाव. दोडका बघ. ह्याच्यात शापू टाकू का? हे 10, 40, 40 आणि हे 20, 60, 60 आणि ते 30, 90.
आणि हे चला घ्या काका एक डझन. हे नको पण त्यात. कसं आहे
7 दोन दे त्यांना.
असं कडापर्यंत कापा बरं का, ते खराब होतात ना लगेच.
देटासाठी.
हा आता पहिल्यासारखे केळ राहतात का? हे का ते तसले नसतात का तुमच्याकडं किलोवरचे?
मम्मी केला हाड. मला पाणी प्यायचं.
हा चला पाणी पण प्यायचं.
मम्मी पाणी प्यायचं.
10 रुपये तुमचे.
मला पाणी प्यायचं.
नाही ना,
बघा होते काय.
झाली मंडई घेऊन. आराध्याला केळ घेतली. आता घरी जायचं.
मला पाणी प्यायचं.
पाणी प्यायचं तुला? पिऊ ना. आता मंडई झाली, किराणा झाला, आता छान घरी जायचं.
मला पाणी प्यायचं. दुकानात जायचंय ना
आपल्या दुकानात नाही जायचं आता, आता घरी जाऊ ना.
भैया म्हणलं दुकानात
नको बाळा आता नको.
जाऊ ना मम्मा, जाऊ ना गं.
10 रुपये ना तुमचे, 50.
अगं जाऊ ना मम्मा, अगं जाऊ ना मम्मा,
अहो चिल्लर पण असायला पाहिजे.
मम्मा जाऊ ना आपण दुकानात. मम्मा दुकानात जाऊ ना.
2 मिनिटं बाळा, त्यांना पैसे देऊ दे मला, थांब जरा.
किराणा मंडई घेऊन झाली, मुलांना थोडंसं फिरवलं सुद्धा.
हे घ्या.
आणि दोन्ही मुलं किराणा मंडई घेऊन जायचं म्हटलं की खूप जड होतं, म्हणून फिरलेला थोडासा व्हिडिओ नाही काढला. आणि मंडई पण आता कसं पितृदोष सगळे चालू आहेत, त्याच्यामुळे सगळी मेथीची भाजी कोथिंबीर खूप महाग आहे, तर सगळं घ्यावंच लागतं असं काय असल्यानंतर.
हा डिगीत घालू. चला चला बाळा, बाय बाय.
तर माझ्या शेतात पण काही वस्तू असतात, ज्या शेतात आहेत त्या नाही घेतल्या आणि
हाताने धर.
जे लागते ते सगळं घेतलं. तर आळूची पानं पण होती घरी, पण ती थोडीशी कवळी होती म्हणून चला म्हटलं आळूची पानं पण घ्यावी. तर जाता जाता थोडीशी आळूची पानं पण घेतली.
घेताना मी कधीच पालेभाज्यांचा वगैरे कशातच भाव कमी करत नसते, कारण ते शेतकरी असतात. मी नेहमी शेतकऱ्यांकडनंच सगळी मंडई घेत असते. आणि आपण कसं मॉलमध्ये वगैरे कुठल्याही गोष्टी म्हणजे घेताना कधीच कुठल्याच गोष्टीचा भाव आपण कमी होत नाही. तर शेतकरी पण आपले कष्टाचे असतात, त्यांच्या स्वतःच्या कष्टाचं असतात. मी कधीच त्यांच्याकडनं काही विचारत नाही, जसं असेल तसं घेते. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचं धन्यवाद.